नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. मरणानंतरही यातना संपत नसून पाणी वाहत असलेल्या नाल्यातून मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घेऊन जावा लागत असल्याचा प्रकार फुलंब्री तालुक्यातील पेंडगाव आळंद येथे घडत आहे. गाव अद्याप स्मशानभूमीपासून वंचित असल्यानं असा प्रकार घडत आहे. गावच्या सरपंच सोनाली बाबूराव डकले यांनी सांगितलंय की पेंडगाव येथे दोन स्मशानभूमीची जागा उपलब्ध आहे. त्याची नोंद सातबारा उतार्यात आहे. तरी पण काही स्थानिक राजकारणी या ठिकाणी आडवं येत असून दोन्ही ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यासाठी नेहमी जीवावरची कसरत करावी लागते. दोन्ही ठिकाणी जाताना लेंडी नाला आडवा आहे. त्या नाल्याला पावसाळ्यात नेहमीच पाणी असतं. मागील सरपंच रंजना व्यवहारे यांनी देखील स्मशानभूमी व्हावी म्हणून फार प्रयत्न केले होते, परंतु त्यांना पण स्थानिक राजकारण आडवं आलं. आता मात्र आम्ही नवीन जागा ही गायरान वस्ती सार्वजनिक पाणीपुरवठा विहिरीच्या बाजूला निश्चित केलेली आहे. तसा प्रस्ताव एक वर्षांपूर्वी पंचायत समिती फुलंब्री यांच्या माध्यमातून प्रशासनाला पाठवलेला आहे. आता तरी प्रशासनाने पेंडगाव वासियांचा हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा, अन्यथा खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांना भेटून जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन यावर लवकरात लवकर पेंडगाव येथे स्मशानभूमी मंजूर करण्यात यावी यासाठी प्रयत्न करण्यात येईल असं त्यांनी सांगितलंय. तसेच पेंडगाव येथे स्मशानभूमी नसल्यामुळे अंत्यसंस्कार करताना लोकांना जीवघेणी कसरत करावी लागते. एक वर्षापासून शासनाला प्रस्ताव दिलेला आहे, परंतु आजपर्यंत काहीच हालचाल झालेली नाही. मी काँग्रेस पक्षाची सरपंच असल्यामुळे प्रशासन जाणीवपूर्वक मी दिलेला कुठलाही प्रस्ताव मंजूर करत नाही असं त्यांनी सांगितलंय.
मी सोनाली बाबूराव डकले, सरपंच, पेंडगाव ग्रामपंचायत. एक वर्षापासून फुलंब्री पंचायत समितीमार्फत शासनाला स्मशानभूमीसाठी प्रस्ताव दिलेला आहे, परंतु आजपर्यंत काहीच हालचाल झालेली नाही. जनसुविधा स्म मधून स्मशानभूमी शेड मिळणे अपेक्षित होते, परंतु तसेही झाले नाही. अंत्यसंस्कार करताना गावकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे लवकरात लवकर स्मशानभूमी मंजूर करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण एखंडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.